दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, पंचायत समिती राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
कोल्हापुरातील जितो चषक खुल्या बुद्धिबळ स्पर्धेत महिलांचे वर्चस्व. जयसिंगपूरची दिव्या पाटील विजेती, दिशा पाटील उपविजेती, तर Sangli ची सारा हरोले तृतीय क्रमांक. जितो कोल्हापूर चॅप्टरने डी सी प्लाझा, नागाळा पार्क येथील जितोच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये आयोजित केलेल्या जितो चषक खुल्या व निवड बुद्धिबळ स्पर्धा संपन्न झाल्या. खुल्या गटात झालेल्या या स्पर्धेत जयसिंगपूरच्या दिव्या व दिशा पाटील या जुळ्या भगिनींनी अपेक्षेप्रमाणे विजेते व उपविजेते पद पटकाविले. अंतिम सातव्या फेरीनंतर दोघींचे सातपैकी समान साडेसहा गुण झाले होते. बखोल्ज टायब्रेक गुणांनुसार अग्रमानांकित दिव्या अजिंक्य ठरली, तर द्वितीय मानांकित दिशाला उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले. पाचवी मानांकित Sangli च्या सारा हरोलेने सहा गुणांसह तृतीय स्थान मिळविले. स्पर्धेचा बक्षीस समारंभ जितो कोल्हापूर चॅप्टरचे अध्यक्ष गिरीश शहा, convener Jitendra Rathod, chief secretary Anil Patil, खजिनदार रमणलाल संघवी, उपाध्यक्ष रवी संघवी, लेडीज विंग अध्यक्ष श्रेया गांधी, सचिव माया राठोड यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगुले, राष्ट्रीय पंच आरती मोदी, Sangli चे चंद्रकांत वळवडे व राजेंद्र मकोटे आदी उपस्थित होते. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी राहुल डिग्रज रुकडी, सचिन हरोले Sangli, कविता पाटील जयसिंगपूर व जितोचे अजित उपाध्ये, चेतन नांदणीकर Sangli यांनी विशेष परिश्रम घेतले. चोवीस व पंचवीस मे रोजी बेंगलोर येथे होणाऱ्या जितो नॅशनल बुद्धिबळ स्पर्धेसाठी सोळा, अठरा व वीस वर्षाखालील मुला मुलींचा संघ खालीलप्रमाणे निवडण्यात आला. सोळा वर्षाखालील मुली दिव्या पाटील जयसिंगपूर, सिद्धी कर्वे जयसिंगपूर. मुले ओम कनवडे मिरज, अवनीत नांदणीकर Sangli. अठरा वर्षाखालील मुली दिशा पाटील जयसिंगपूर, आदिती कापसे नांदणी. मुले अनय दोशी कोल्हापूर, रुचित मुके Sangli. वीस वर्षाखालील मुली सारा हरोले Sangli, वेदांती पाटील जयसिंगपूर. मुले सम्मेद पाटील इचलकरंजी, पार्श्व लिगाडे Sangli. उत्तेजनार्थ बक्षीस हे खालीलप्रमाणे. अठरा वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू मुले सनय लाळे नांदणी, अयांश दोशी कोल्हापूर. दहा वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू मुली थिया शहा इचलकरंजी, सिद्धी चौगुले अब्दुललाट. मुले अवनीत नांदणीकर Sangli, अयांश शहा Sangli. बारा वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू मुली सिद्धी कर्वे जयसिंगपूर, वेदांती पाटील जयसिंगपूर. मुले रुचित मुके Sangli, वरुण गिरमल अब्दुललाट. चौदा वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू मुली अनया भनवाडे नांदणी, पवित्रा पल्लके जयसिंगपूर. मुले अनय दोशी कोल्हापूर, आरव श्रीश्रीमाळ कोल्हापूर.
सोळा वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू मुली आदिती कापसे नांदणी, श्रेया पाटील जयसिंगपूर. मुले ओम कनवाडे मिरज, अक्षत निल्ले कोल्हापूर. अठरा वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू मुले केवल मेहता कोल्हापूर. वीस वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू मुले सम्मेद पाटील इचलकरंजी. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.